मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत पाहू शकता पुन्हा 5 महिन्यासाठीची जी जॉईनिंग आहे पुनर्नियुक्तीसाठीची ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याचबरोबर या संदर्भातल्या ज्या वेगवेगळ्या महत्त्वाच्या अपडेट आहेत आजच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना 7 एप्रिल 2025 दरम्यानच्या ज्या आजच्या महत्त्वाच्या अपडेट आहेत या महत्त्वाच्या अपडेट आपण जाणून घेऊयात. तर यामध्ये पाहू शकता पहिली अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, जॉईनिंग प्रक्रिया जिल्हानिहाय ह्या सुरू झालेल्या आहेत आणि तुमच्या आस्थापनांमध्ये अजून जॉईनिंग तुम्हाला मिळाली नसेल तर तुम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी चौकशी करणं आवश्यक आहे. का पाहू शकता, कारण पाहू शकता यामध्ये जॉईनिंगसाठी तुम्हाला स्वतः पुढाकार घेणं आवश्यक आहे. याचं अत्यंत महत्त्वाचं कारण असं आहे की ज्यांनाच जॉईनिंग मिळणार आहे, जे स्वतः पुनर्नियुक्तीसाठी पाहू शकता त्या ठिकाणी इच्छुक असतील किंवा आवश्यक ती त्यांची कार्यवाही जे पूर्ण करतील, जर तुम्ही त्या पद्धतीने त्या ठिकाणी जाऊन जर पुनर्नियुक्तीसाठी तुमची इच्छुकता दर्शवली नाही तर तुम्हाला त्याबद्दलची प्रोसेस जी आहे रिजॉईनिंगसाठीची हे मिळणं कठीण होईल. पाहू शकता तुम्हाला जर रिजॉईनिंग नसेल म्हणजे समजा एखादा प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी हजर राहून त्यांची रिजॉईनिंगसाठीची इच्छुकता दर्शवली नाही तर ते असं समजू शकतात की तुम्ही दुसऱ्या ठिकाणी रुजू आहात आणि तुम्ही पुन्हा जॉईनिंगसाठी रुजू होण्यासाठी इच्छुक नाही आहे असं सुद्धा समजलं जाऊ शकतं. त्यामुळे स्वतः जाऊन त्या ठिकाणी चौकशी करून पुढाकार घेणं आवश्यक आहे. पुनर्नियुक्तीसाठीच्या सूचना ज्या आहेत या शासन स्तरावरून जाहीर करण्यात आल्या आहेत. यामध्ये सूचना निर्गमित झालेल्या आहेत, त्यामुळे आस्थापना नियुक्ती देण्यासाठीची नाकारू शकत नाही आहे. नियुक्ती तुमची देण्यासाठी कोणत्याही पद्धतीने वेगळं कारण सांगू शकत नाही आहे. पाहू शकता या पद्धतीने जे तुमचं आस्थापना आहे ती आस्थापना इच्छुक असलेल्या पात्र उमेदवारांची प्रशिक्षणार्थींची जी यादी आहे ती तुमच्या जिल्हा रोजगार कार्यालय आहे जिल्ह्याच्या ठिकाणी असणारं यांच्या कार्यालयाच्या माननीय सहाय्यक आयुक्त यांना पाठवली जाईल. अशा पद्धतीने पाहू शकता ही आजचीच अपडेट आहे 7 एप्रिलची. या पद्धतीने सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास आणि रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र जे आहे तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी यांना पाठवली जाईल. पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षण योजना या वाढीव कालावधीसाठी प्रशिक्षणास इच्छुक असलेल्या उमेदवारांची यादी सादर करण्याबाबत या पद्धतीने जे इच्छुक असलेल्या उमेदवारांची यादी आहे या पद्धतीने सादर केली जाईल. आणि यामध्ये पाहू शकता तुमची आस्थापना या पद्धतीने तुमची जी यादी आहे ती सहाय्यक आयुक्तांना सादर करेल आणि त्याच्यानंतर जी पुढची प्रक्रिया आहे जॉईनिंगसाठीची केली जाईल. म्हणजेच तुमचं प्रतिज्ञापत्र असेल, तुमचे जे महत्त्वाचे कागदपत्र आहेत हे सबमिट केली जातील आणि जॉईनिंग प्रक्रिया सुरू होईल. त्यामुळे स्वतः जाऊन त्या ठिकाणी इच्छुकता दर्शवणं आणि तुमचा पुढाकार दर्शवणं आवश्यक आहे. ही झाली पहिली अपडेट आपण पाहिली. दुसरी अपडेट महत्त्वाची आहे. पाहू शकता असं सांगण्यात आलं होतं या अगोदर, पाहू शकता गेल्या आठवड्यात असं सांगण्यात आलं होतं की कौशल्य रोजगार आणि उद्योजकताची अधिकृत जी साईट आहे पाहू शकता, ही जी अधिकृत साईट आहे ही अपडेट केली जात आहे, याच्यामध्ये बदलाव केले जात आहेत. इंटर्न लॉग इन सेक्शन असेल, एम्प्लॉयर लॉग इन सेक्शन असेल, पुनर्नियुक्तीसाठी 5 महिन्याच्या पुनर्नियुक्तीसाठी रिजॉइनिंगसाठी यामध्ये बदलाव केले जात आहेत असं सांगण्यात आलं होतं. परंतु तुम्ही जर अधिकृत जी साईट या ठिकाणी चेक केलीत, यामध्ये जर कौशल्य रोजगार आयुक्त यांनी साईट अपडेट केली जाणार आहे असं सांगितलं होतं, पण पाहू शकता साईटवर अजून कोणत्याच पद्धतीचा बदल दिसत नाहीये. आस्थापना आणि ॲडमिन लॉग इनमध्ये कदाचित हा बदल केला जाऊ शकतो, ज्यामध्ये पुनर्नियुक्ती देण्यासाठी शक्य होईल, तर तो बदल केलेला असेल. पण पाहू शकता तुम्ही इंटर्न लॉग इनवर क्लिक केलं तर सेम पद्धतीने जो तुमचा इंटरफेस आहे ओपन होत आहे. तुम्ही जर लॉग इन केलं तर लॉग इन ठिकाणी सुद्धा तुम्हाला त्याच पद्धतीने ऑप्शन ओपन होत आहेत. त्याच्यामध्ये कोणताही तुमचा जो डॅशबोर्ड आहे या ठिकाणी इथे कोणतीच माहिती उपलब्ध नाही आहे. पाहू शकता जो माय प्रोफाईल आहे या माय प्रोफाईल सेक्शनमध्ये जे डिटेल आहेत हे तुमचे उपलब्ध आहेत, बाकी कोणत्याही सेक्शनमध्ये कोणताच डिटेल त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. तर या पद्धतीने पाहू शकता अजूनपर्यंत साईटवर कोणतीही अपडेट दिसत नाही आहे, चेंजेस बदलाव झालेले. OTP बद्दल म्हणलं तर कधी कधी OTP सुद्धा येत नाही आहे. तिसरी सुद्धा ही महत्त्वाची अपडेट आपण पाहूयात. तिसरी सुद्धा अपडेट महत्त्वाची आहे. ज्यांचा आधार व्हेरिफिकेशनसाठी OTP येत नाही त्यांनी सगळ्यात आधी मोबाईल नंबर त्यांचा लिंक आहे का नाही चेक करणं आवश्यक आहे. म्हणजे तुमचा जो आधार कार्ड आहे या आधार कार्डला तुमचा जो मोबाईल नंबर आहे हा लिंक आहे का नाही ते चेक करणं आवश्यक आहे. कारण बहुतेक वेळा असं झालं असेल की तुमचा जो आधार कार्ड आहे त्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल, त्यामुळे पाहू शकता जो OTP आहे तो तुम्हाला प्राप्त होत नसेल. दुसरं एक कारण असू शकतं की तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो सेम मोबाईल नंबर नसेल जो आधार कार्डला लिंक आहे, त्यामुळे जो रजिस्ट्रेशनसाठी जो नंबर वापरला आहे तो सुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये चेक करणं आवश्यक आहे की सेमच नंबर तुम्ही वापरत आहात का. हे झाले दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर पाहू शकता OTP जर येतच नसेल, असं सगळं करून हे सगळं जर बरोबर असेल तरीसुद्धा तुम्हाला OTP प्राप्त होत नसेल तर तुमचं जे जिल्हा रोजगार कार्यालय आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या त्यांचे जे लॉग इन ID आहे इथे पाहू शकता, त्यांचा जो ॲडमिन सेक्शनचा लॉग इन ID आहे त्याच्यावर लॉग इनवर क्लिक करून आधार व्हेरिफिकेशन ते करून देऊ शकतात. त्यासाठी पाहू शकता स्वतंत्ररित्या तुम्हाला जो विनंती अर्ज आहे त्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन, जिल्ह्याच्या रोजगार कार्यालयाच्या ठिकाणी जाऊन तुमचा विनंती अर्ज तुम्हाला सबमिट करणं आवश्यक आहे. आणि या पद्धतीने जी OTP येत नाहीये तो प्रॉब्लेम जो आहे तो तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तुमच्या स्वतःच्या स्तरावरून करायला गेला तर तुम्हाला आधार आणि तुमचा मोबाईल नंबर हा लिंक आहे का नाही हे सगळ्यात अगोदर अत्यंत महत्त्वाचं आहे, ते तुम्ही चेक करा. दुसरं, तुमचा मोबाईल नंबर सेम आहे का ते सुद्धा चेक करणं आवश्यक आहे. त्यामुळे पाहू शकता कधी कधी साईटचा सुद्धा प्रॉब्लेम आहे. तुम्ही पहिल्यांदा जेव्हा ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करताय म्हणजे तेव्हा OTP येत नाही आहे. तर पाहू शकता एक दोनदा तीनदा सुद्धा तुम्हाला ट्राय करणं आवश्यक आहे, कारण साईटमध्ये सुद्धा प्रॉब्लेम आहे, कधी कधी लगेच OTP येत नाही. म्हणजे समजा तुम्ही पहिल्यांदा लॉग इन केलं आहे आणि दुसऱ्यांदा लॉग इन करताय तर त्यावेळेला तो OTP तुम्हाला प्राप्त होत नाही, असा सुद्धा प्रॉब्लेम याच्यामध्ये येत आहे. आता चौथा महत्त्वाचा प्रॉब्लेम आपण पाहूयात, अपडेट आहे. कागदपत्र जे अपलोड केली जात आहेत तर कागदपत्र अपलोड करताना सुद्धा काही उमेदवारांना प्रॉब्लेम येत आहे. आता पाहू शकता तुम्ही जे सेक्शन आहे या ठिकाणी, हा जो असा सेक्शन आहे तर तुम्ही या ठिकाणी या प्रोफाईल या सेक्शनवर क्लिक केलं, त्याच्यानंतर या सेक्शनवर क्लिक केलं तर अशा पद्धतीने तुमची साईट आहे ती ओपन होत नाही. आता तुम्हाला समजा जो चौथा सेक्शन आहे पाहू शकता यामध्ये बँक डिटेल्स, आता बँक डिटेल्सच्या सेक्शनवर तुम्हाला जायचं आहे तर तुम्ही डायरेक्टली जाऊ शकत नाही आहे. पाहू शकता यासाठी काय करावं लागेल, अपडेट अपडेट अपडेट, अपडेटवर क्लिक केल्यानंतर पाहू शकता चौथ्या वेळी तुम्ही अपडेटवर क्लिक कराल तेव्हा बँक डिटेल्स ओपन होतील, डायरेक्टली ह्या टॅबवर क्लिक होत नाही आहे. असा सुद्धा साईटचा प्रॉब्लेम आहे. हा सुद्धा महत्त्वाचा आहे की चेंज होणं आवश्यक आहे. तुम्ही डायरेक्टली बँक डिटेल्सवर क्लिक करू शकत नाही. पहिले डिटेल्स तुम्ही अपडेट केलेत आणि अपडेट केल्यानंतर जो सेकंड सेक्शन ओपन होईल त्यानंतर मग तो बँक डिटेल्स ओपन होणार आहेत. हा सुद्धा एक प्रॉब्लेम आहे कागदपत्र अपलोड करताना होत आहे. आता अत्यंत महत्त्वाचं आपण पाहूयात. तर पाहू शकता यामध्ये साईटचा आपण प्रॉब्लेम पाहिला की अपलोड करताना आपल्याला प्रॉब्लेम होत आहे. त्याचबरोबर पाहू शकता प्रशिक्षणार्थ्यांना बँकेची जी ब्रांच आहे त्यांची जी बँकेचे जे अपडेट आहे केली जात आहे. इथं पाहू शकता IFSC code तुम्ही सर्च करताय, बँकेचं अकाउंट नंबर तुम्ही या ठिकाणी टाकलात, याच्यानंतर अकाउंट होल्डर नेम तुमचं नाव टाकलं, त्याच्यानंतर तुमची बँक आहे तर बँकेचं नेम नाव सर्च केलं, त्याच्यानंतर पाहू शकता यामध्ये ब्रांचेचं नाव जे आहे म्हणजे तुमची शाखा, त्या शाखेचं नाव टाकलं बँकेचं आणि त्याच्यानंतर IFSC code जो आहे तो तुम्हाला प्राप्त होत नाही आहे. तर अशा पद्धतीचा सुद्धा प्रॉब्लेम काही प्रशिक्षणार्थ्यांना येत आहे. तर यासाठी सुद्धा तुमच्या आस्थापनाशी तुम्हाला संपर्क करणं आवश्यक आहे, जेणेकरून त्यांच्या ॲडमिन सेक्शनमधून ही त्यांचा जो प्रॉब्लेम आहे हा सॉल्व्ह केला जाऊ शकतो, क्लिअर केला जाऊ शकतो. आता इथे पाहू शकता डायरेक्टली आलेला आहे HDFC bank मी सर्च केलं आहे, त्याच्यानंतर इथे कोणता आहे ब्रांच नेम, तर ब्रांच नेम तुम्हाला ऑटोमॅटिकली इथे दर्शवलं आहे, आलेला आहे सिलेक्ट करण्यासाठी आणि IFSC कोडसुद्धा बरोबर आहे, त्यामुळे अपडेट होणार आहे. पण काही प्रशिक्षणार्थ्यांना असा प्रॉब्लेम येत आहे, त्यांचे जे छोट्या बँक आहेत त्या छोट्या बँकचे डिटेल्स जे आहे हे दर्शवत नाही आहे, अपडेट केलेली माहिती दाखवली जात नाही आहे. तर अशा वेळेला जो प्रॉब्लेम येतोय त्यासाठी तुमच्या आस्थापना जे आहे आस्थापनाशी संपर्क साधणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट आहे ज्यांना बँक डिटेल्ससाठी प्रॉब्लेम येत आहे. छोट्या बँक ज्या आहेत, ज्या सहकारी बँक आहेत, छोट्या बँक, त्यांचे जे ब्रांच आहेत त्या ब्रांच दर्शवले जात नाही आहेत. तर ह्याचीसुद्धा अपडेट बोललेली की चेंज करणार आहेत, साईटमध्ये बदल करण्यात येणार आहे, पण तसा जो बदल आहे तो अद्याप तरी सध्या तरी याच्यामध्ये कोणताही बदल हा दिसत नाही आहे, पाहू शकता. तर ही सुद्धा महत्त्वाचं आहे आणि असा तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर लगेच तात्काळ तुमचे जे आस्थापना आहे आस्थापनाशी संपर्क करा, ते तुम्हाला या गोष्टीमध्ये मदत करतील. पाचवा मुद्दा पाहूयात, पाचवा पॉईंट या अपडेटमधला. साईटमध्ये अजून जी सुधारणा आहे ती आवश्यक होती. पाहू शकता जे साईट आहेत साईटमध्ये तुम्ही माय प्रोफाईल सेक्शनवर गेलात तुमची माहिती दिसते या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर, पण बाकीचं जे आहे हजेरी अपलोड आहे किंवा इतर ज्या गोष्टी आहेत या अजून त्या पद्धतीने तशाच ब्लँकच दिसतात. किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी जॉईन झालेला आहात तर जॉईनिंगचे डिटेल्स, कधी जॉईनिंग वगैरे अशा पद्धतीचं कोणतीच माहिती तिथे दर्शवली जात नाही आहे. पण ही अपेक्षा आहे की लवकरच ही प्रोसेस जी आहे त्या पद्धतीने साईटवर दर्शवली जाईल, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती जी आहे तुमच्या प्रोफाईल लॉग इनवर दिसेल. म्हणजे इथे डॅशबोर्ड आहे, डॅशबोर्डवरती तुमची माहिती कधी जॉईन झालेला आहात, गेल्या महिन्याची हजेरी आहे, या महिन्याची हजेरी किती दिवस भरलेत, अशा अपडेट जी आहे ही येणं आवश्यक आहे. पण अद्याप तरी या म्हणजे साईट जी आहे त्या साईटवर अशी कोणतीही अपडेट दिसत नाही आहे. अपेक्षा आहे की जी जॉईनिंग प्रक्रिया जी आहे ही पूर्ण झाल्यानंतर, सुरू झाल्यानंतर पाहू शकता यानंतर ती अपडेट येऊ शकते. आता ह्या पद्धतीने आपण ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत आजच्या <clears throat> या आपण पाहिलेल्या आहेत यामध्ये. तर पाहू शकता या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून कोणता जर काय प्रॉब्लेम असेल किंवा संपर्कामध्ये काही इश्यू येत असेल तर पाहू शकता रोजगार कार्यालय जे आहे या रोजगार कार्यालयाशी तुम्ही संपर्क करू शकता. पाहू शकता हा जो रोजगार आयुक्तालयाचा नंबर आहे, संपर्क क्रमांक या ठिकाणी देण्यात आलेला आहे 1800 120 840 हा जो संपर्क क्रमांक आहे या संपर्क क्रमांकावर तुम्ही हा टोल फ्री नंबर आहे तर टोल फ्री नंबरवर संपर्क केला जाऊ शकतो. येथे तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने अधिक माहिती मिळू शकते. एखादा तुमचा इश्यू आहे बँकमध्ये किंवा बँक अपडेट आहे किंवा आधार अपडेट आहे या संदर्भातली माहिती, टेक्निकल माहिती तुम्हाला या ठिकाणी दिली जाईल. आणि या व्यतिरिक्त सुद्धा अजून काही शंका किंवा प्रॉब्लेम किंवा कमेंट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन. तर अशा पद्धतीने पाहू शकता ह्या आजच्या अपडेट आहेत 7 एप्रिल 2025. ज्यांची जॉईनिंग झालेली नाही आहे त्यांनी स्वतः जाऊन त्या ठिकाणी चौकशी करून सगळी माहिती अपडेट करणं आवश्यक आहे आणि त्यानंतरच त्यांची जॉईनिंग प्रक्रिया पूर्ण होईल, त्यानंतरच त्यांना जॉईनिंग मिळणार आहे. तुम्ही जर तुमची इच्छुकता दर्शवली नाही तर अशा वेळेला कठीण होऊन जाऊ शकतं जॉईनिंग, म्हणून तिथे जाऊन तुमची इच्छुकता दर्शवणं आवश्यक आहे. या संदर्भातल्या ज्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स आहेत त्या मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.